Audio Jungle. Audio Jungle.
आरग येथे समलिंगी संबंधांना विरोध केल्याच्या कारणावरून तरुणाचा तलावात बुडवून खून, दोन अल्पवयीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आरग येथील तलावात एका एकवीस वर्षीय तरुणाचा बुडवून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या खुनामागे समलिंगी संबंधासाठी विरोध केल्याचा संशय असून या प्रकरणी दोन अल्पवयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सुजल बाजीराव पाटील वय एकवीस, राहणार आरग हा तरुण दिनांक अठ्ठावीस जूनपासून बेपत्ता होता. सुजल आणि त्याचे दोन अल्पवयीन मित्र एकत्रितपणे बेळंकी येथे हळदी समारंभासाठी गेले होते. परत आल्यानंतर सुजल बेपत्ता झाला. त्याचा शोध सुरू असताना सुजलच्या नातेवाईकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात बेपत्ताची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपासाची चक्रे फिरवत सुजलचे दोघे अल्पवयीन मित्र ताब्यात घेऊन चौकशी केली असता खळबळजनक माहिती समोर आली. तपासात उघडकीस आले की हळदी समारंभानंतर तिघांनी एकत्रित मद्यपान केले व नंतर आरग तलावाजवळ गेले. यावेळी मित्रापैकी एका अल्पवयीन मुलाने सुजलसोबत समलिंगी संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र सुजलने याला तीव्र विरोध केल्याने वाद निर्माण झाला. वाद वाढताच दोघा अल्पवयीन मित्रांनी सुजलला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्यानंतर त्याला तलावात बुडवून खून करून तेथून फरार झाले. पोलिसांनी या दोघांपैकी एका आरोपीच्या माहितीच्या आधारे आरग तलावातून सुजलचा मृतदेह शोधून काढला. या गुन्ह्याचा तपास जिल्हा अपर पोलीस अधीक्षक कल्याणी बोरवरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस पथकाने केला.